राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुणे येथील खासगी रुग्णालयात जाऊन माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे नेते व सर्वांशी स्नेहाचे संबंध असणारे माजी आमदार अरुण काका जगताप यांची तब्येत अचानकपणे बिघडली असल्यामुळे पुणे येथील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राज्यभरातील अनेक पक्षाचे नेते त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जात आहेत. काल रात्री राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हॉस्पिटलला भेट देत काकांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसेच आमदार संग्राम जगताप यांच्याशी चर्चा करत त्यांना धीर दिलाय. यावेळी डॉक्टरांशी देखील चर्चा केली. माजी आमदार अरुण काका जगताप उपचाराला प्रतिसाद देत असून त्यांची तब्येत लवकरच बरी होईल अशी अपेक्षा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.